हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मक्याची भजी कशी बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. अतिशय कुरकुरीत, खायला चविष्ट आणि चटपटीत आपण आता इथे मक्याची भजी बनवणार आहोत. चला लगेच बनवायला घेऊया. एक वाटी भरून कणसाचे दाणे घेतलेले. आता आपण ह्याला एक 5 मिनटं वाफून घेऊया. एक 5 मिनटंच आपण इथे वाफून घेणार आहोत. इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 3-4 आल्याचे तुकडे घेतलेले. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. इथे आपलं हे बारीक करून झालेले आहे. आपले जे कणीस आपण वाफून घेतलेले होते कणसाचे दाणे, ते ह्याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊया आणि हे पण मिक्सरला थोडे फिरून घेऊया. हे आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, हे आपल्याला 1 सेकंदच असं फिरवायचं चालू बंद करून. इथे तुम्ही बघू शकता असं चालू बंद चालू बंद करून मी इथे असं जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, असं अरडं भरडं इथे मिक्सरला फिरून घेतलेले. हे आपण मिश्रण इथे काढून घेतलेले आहे मिक्सरमधनं. त्याच्यामध्ये आता मी 1 चमचा छोटा भरून जिरेपूड टाकून घेतले, 1 छोटा चमचा भरून इथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, 1 चमचा भरून इथे चाट मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली, इथे 2 चमचे भरून इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. इथे तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण इथे टाकू शकता. इथे थोडासा ओवा हातावर असा कुस्करून घातलेला आहे. 1 कप भरून इथे मी डाळीचं पीठ टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ, 1 छोटा कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मुठभर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मक्याचे दाणे उकडायच्या आधी थोडेसे कप भरून इथे काढून घेतलेले होते, ते इथे आपण टाकून घेतलेले आहे. सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे. चाट मसाला, जिरेपूड, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर हे सर्व घातल्यामुळे आपली भजी खूप टेस्टी होतात. तुम्ही नक्की बनवून बघा, खायला पण तेवढेच चविष्ट लागतात. आता आपलं हे छान मळून झालेलं आहे. तुम्हाला जर वाटलं हे सैल झालेलं आहे पातळ, तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून 2 चमचे डाळीचं पीठ टाकून मळू शकता. इथे जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही मळायचं. आता आपण याची भजी करून घेऊया. मी इथे मळताना एकही पाण्याचा थेंब इथे यूज केलेला नाही आहे. आपण चेक करूया. आपलं तेल इथे गरम झालेले आहे. आता आपण इथे भजी सोडून घेऊया.
इथे तुम्हाला लहान मोठे जशी भजी हवी तशी इथे तुम्ही सोडू शकता तेलामध्ये. तुम्ही पण अशी भजी बनवून बघा, खूप टेस्टी लागतात, खायला इतके चविष्ट लागतात. आपण ह्याच्यामध्ये चाट मसाला, कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर टाकली, जिऱ्याची पूड टाकलेली आहे, त्याच्यामुळे आपली भजी अशी मस्त चटपटीत होतात. तुम्ही नक्की बनवून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आपण जेव्हा भजी तळतो त्यावेळेला गॅसची फ्लेम ही जास्त हाय नाही, जास्त स्लो पण नाही, मीडियम ठेवायची की जेणेकरून आपले भजी आतमपर्यंत छान तळल्या जातात. आणि सावकाश आपली पलटी करून घ्यायची. गॅसची फ्लेम ही फास्ट का नाही ठेवायची की जो आपण मका थोडासा टाकलेला आहे दाणे, फास्ट गॅस असेल तर ती फुटण्याची शक्यता असते, म्हणून स्लो गॅसवरच आपण हा भजी करून घ्यायची. कलर इतका छान येतो भजींचा आणि खायला पण तेवढेच खरपूस लागतात. ही कांदा भजी जशी असतात तसेच खरपूस लागतात. आता आपली भजी ही झालेली आहे, आपण काढून घेऊया. सावकाश काढायची. पण दुसराही घाणा तुम्हाला इथे सोडून दाखवते. तुम्ही पण आता ही भजी नक्की बनवून बघा. ह्याच्यामध्ये जर चाट मसाला आपण 1 चमचा टाकला तर इथे मीठ कमी टाकायचं. आणि मिश्रण तयार झाल्यानंतर थोडंसं किंचित आहे चाखून बघायचं, जर कमी असेल तरच मीठ टाकायचं. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. सावकाश हे पलटी मारायची आपल्याला. इथे काय मी फारसं तेल यूज केलेलं नाही, इथे पॅनमध्ये जास्त तेल नाही टाकलेलं. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही इथं भरपूर तेल टाकू शकता. इथे नंतर तेल जे आपण कुठलंही भजी म्हणा किंवा काहीही पदार्थ तळल्यानंतर जे तेल उरतं, जो पदार्थ केलेला असतो त्या पदार्थाचा त्या तेलामध्ये वास थोडा उतरलेला असतो, म्हणून मी शक्यतो तळण्याचं काही पदार्थ असेल तर मी इथे कमीच तेल यूज करते. मिरच्या तळून घेऊया. भजी म्हणलं की मिरच्या हव्याच. त्याच्यावर अशा मस्त तळलेल्या मिरच्या.